नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel Balaji न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक वृत्तांत आपण या बातमीपत्रात घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सनी. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात मुख्यमंत्री अपयशी, सहकाऱ्यांवर विश्वास नाही म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलं गृह खातं, माजी मंत्री जयंत पाटील यांची टीका. कवठे एकंदमध्ये सातशे वर्षांपासून दसऱ्याला आतिषबाजीची परंपरा. या सोहळ्यासाठी साकारण्यात येणाऱ्या आतिषबाजीची जय्यत तयारी. योग्य ती खबरदारी घेऊन सण साजरा करा, जिल्हा पोलीस प्रमुखांचं आवाहन. सांगलीत दसऱ्यासाठी झेंडूच्या फुलांची आवक वाढली. झेंडूच्या फुलांचे दर घटल्याने विक्रेते हवालदिल. झेंडूचा दर पोचला चाळीस रुपयांवर. सांगली शहरातील शासकीय जागेत पत्रकारांसाठी हॉल उपलब्ध करून देण्याचं जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांचं पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीला आश्वासन. आणि महापालिका क्षेत्रातील रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत आयुक्तांचं दुर्लक्ष, पदाधिकारी बिलं काढण्यासाठी टक्केवारी घेत असल्याचा मदनभाऊ युवा मंचचे सतीश साखळकर यांचा गंभीर आरोप.